नेर पंचायत समितीचे कृषी अधिकारी संजय पवार यांनी पदाचा दुरुपयोग करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर धडक योजनेतील विहिरीची कामे त्यांच्या निकटवर्तीयांना देऊन या कामात लाखोंचा भ्रष्टाचार केल्याची तक्रार यवतमाळ कृषी अधिकारी यांना पाठविण्यात आली. या निवेदनात असे लेखी आहे की विहिरीचे पूर्ण काम न होताच त्याचे पूर्ण बिल काढून देणे, शासनाच्या योजनेतील लाभ घेतलेल्या लाभार्थ्यांना पुन्हा लाभ देणे, विहीर 500 फुटाच्या आत देता येत नसतानाही जवळीक लाभार्थ्यांना 200 ते 300 फुटाच्या आत विहीर देणे, एकाच्या शेतात विहीर पास करून ते दुसऱ्याच्या शेतात खोदणे असे एक नाही तर अनेक प्रकरणे नेर पंचायत समितीचे कृषी अधिकारी संजय पवार यांनी करून या कामात लाखोंचा भ्रष्टाचार केल्याचे निवेदन संबंधित अधिकारी यांना नितेश कठाळे यांनी पाठविले होते. या निवेदनावरून विदर्भ न्यूजला बातमी येताच महाराष्ट्र राज्य पुणे आयुक्तालयातून कार्यालयीन अधिकारी अनिता तुमुलवार यांनी संबंधित अधिकाऱ्यांवर उचित कारवाईसाठी संबंधितांना पत्र पाठविण्यात आले असून या तक्रारीवरून संबंधित अधिकारी यांच्यावर कारवाई करून कार्यवाही केल्याची प्रत तुमच्या स्तरावर अर्जकर्त्यांना पाठवा व नंतर ही माहिती शासनाला अवगत करा असे पत्र संबंधित अधिकाऱ्यांना पाठविण्यात आले. संबंधितांकडून कारवाईचे आदेश आल्यामुळे मनसे तालुका अध्यक्ष बाळासाहेब कठारे यांनी विदर्भ न्यूजचे आभार मानले आहे. नवनाथ दरोई, विदर्भ न्यूज, नेर.